धक्कादायक प्रकार, पंढरपुरात तरुणावर कोयत्यानं वार. पंढरपूर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पंढरपूर शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीनं डोकं वर काढलं असून विठुरायाच्या पंढरी नगरीमध्ये एकाच आठवड्यात हाफ मर्डरची ही दुसरी घटना घडली आहे. आज सकाळी नऊ वाजेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळून नाना निमकर हा तरुण जात असताना पाठीमागून अमित वाठारकर हा अचानक नाना निमकरच्या समोर आला आणि अचानक धारदार हत्यारानं वार करू लागला. जीवाच्या आकांतानं नाना ओरडत होता, त्यावेळी आरोपीनं निमकरच्या डोक्यात वार करत असताना तो त्यांनी चुकवला आणि त्याच्या खांद्यावर पडला. यानंतर तो जमिनीवर पडताच आरोपी तिथून पळून गेला. जवळच असणारे पोलीस कर्मचारी हा प्रकार पाहताच धावून आल्यानं मोठा अनर्थ टळला. आज नेमकं या तरुणाचा जीव वाचला. उपचारासाठी या तरुणाला रुग्णालयात दाखल केलं. ही घटना घडताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन माहिती घेतली, परंतु हा प्रकार नेमका कोणत्या कारणासाठी घडला हे मात्र अद्यापपर्यंत समजू शकलं नाही. सदर घटनेचा तपास पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी करत असून मात्र हा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये प्रकार घडल्यानं सर्वत्र भीतीचं वातावरण पसरलंय. पंढरपूर शहरामध्ये दिवसेंदिवस अशा घटनांमध्ये वाढ झालेली दिसताना पाहावयास मिळतीये.